नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज मी तुम्हाला मुंबईमध्ये दूध कशा प्रकारे मिळतं आणि तिची क्वालिटी काय असते याच्याबद्दल सांगू इच्छितो. आता मी 1 लिटर जातं 86 रुपये, म्हणजे 86 रुपयाला. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि आमच्या घरी गाई म्हशी असल्यामुळं दूध कसं असतं, कोणत्या क्वालिटीचं असतं हे मला माहिती आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी बनवलेला आहे किंवा थोडं माहिती राहावी म्हणून. आणि कसं आहे, मुंबईमध्ये वेगवेगळे दुधाचे प्रोडक्ट येत राहतात, जसं की गोकुळ दूध आहे, वेगवेगळे असे देसी फार्मचं आहे. पण याच्यामध्ये मला थोडी क्वालिटी वाटत नाही आहे. तरी पण हे कंपन्या डेअरी असल्यामुळं प्रॉपर पॅश्चराईज करत असतील ते. पण नॉर्मल जे मोकळं दूध विकतात त्याच्यामध्ये तुम्ही बघाल की खूप बेकार क्वालिटीचं असतं, त्याचा वास मारतो. तुम्ही थोडं जरी बघत असाल, म्हणजे घेतलं ना, घेतल्यानंतर चव नसते त्याला काही, वास खूप खूप घाण येतो, पिऊसुद्धा वाटत नाही. लोक कसे घेतात हे मला माहिती नाही. मी पुण्यालासुद्धा राहिलेलो आहे. पुण्यामध्ये एक नंबर क्वालिटीचं दूध मिळतं, जसे की आपलं कात्रज दूध आहे किंवा सुट्टे असे डेअरी खूप मिळतील तुम्हाला. पण त्या डेअरीमध्ये सुद्धा एक नंबर दूध असतं आणि प्राईस पण, प्राईसचं जाऊ द्या तिकडं, फॅट चांगला असतो त्या दुधामध्ये. पण हे मुंबईमध्ये क्वालिटी खूप बिघडलेली आहे आणि मला वाटतं भेसळ होतं काही की, कारण की आम्ही मध्ये एक गोठ्याचं दूध लावलेलं आणि एक दोनच दिवस घेतलं असेल जास्तीत जास्त, आणि ते इतकं वेगळं लागायचं ना, जसं की त्याच्यामध्ये काही केमिकल यूज केलं आहे किंवा काहीतरी असं, चवच वेगळी. आणि दुधाचं तर काही हेच नव्हतं, फॅट नव्हता किंवा असा एकदम पातळ द्यायचा तो. आणि जरी पातळ दिलं असलं तरी आता तुम्ही गावाकडे घ्या, 60 रुपये लिटर आपल्याला दूध मिळतं आणि एक नंबर क्वालिटीचं असतं. आणि त्याला साय पण एवढी येते ना गरम केल्यानंतर. असं आपण नॉर्मली आता ह्याला तापवलं आणि गरम केलं <laughs> एकदम साईचा पातळ थर येतो. म्हणजे तुम्ही याची क्वालिटी बघू शकता. हात खाली कर, हात खाली. आणि मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता <laughs> वातावरण कसं आहे. एक 2-4 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे. थोडा पाऊस येतो, पाऊस येतो, पाऊस जातो आणि खूप खूप पाऊस पडतो. एकदा चालू झाला पाऊस, खूप पाऊस असतो या ठिकाणी. <laughs> मुंबई अर्थातच कोकणामध्ये आहे आणि कोकणामध्ये पावसाचं तुम्ही विचारूच नका, खूप मजा येते पावसाळ्यामध्ये, तर खूप छान वाटतं या ठिकाणी. पण ज्यावेळेस ऑफिसला वगैरे जात असेल त्यावेळेस इतके रस्ते बसतात, ट्रॅफिक खूप होतं, वाहनं खूप हळूहळू चालतात.
ते झाला ह्याचा वेगळा भाग. आपण दुधाबद्दल बोलत होतो. अशाच प्रकारे इथं पनीरसुद्धा मिळतं. आता सपोज मी बाहेर गेलो तर एक 150-200 रुपयाची पनीरची भाजी येते आणि खूप पनीर येतं त्याच्यामध्ये. पण आम्हाला त्याच्यामध्ये पण डाऊट आहे की एवढं पनीर ती देऊ कशी शकतात, कारण की पनीर तर कमीत कमी 125 ते 150 रुपये पाव किलो असेल किंवा जास्तच असेल. पण त्याच्यामध्ये पण खूप असं कमी येतं, वजन असतं त्याचं. पण इथं खूप भेसळ होतं प्रत्येक ह्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता की दूध असेल, तूप असेल, तुपातसुद्धा <laughs> इतकं भेसळ आहे ना. पनीरसुद्धा भेसळ आहे. तर आम्हाला कधी कधी खूप हे वाटतं की बाबा बाहेरचं काही खायचं का नाही, कारण की इतकं भेसळ चालू आहे. आता आपण पैसे देतो. आता सपोज कुणाला त्याच्यामध्ये हे होत प्रॉफिट काढायचं असेल तर तुम्ही काय करू शकता की बाबा तुम्ही थोडी पैसे वाढवा त्याच्यामध्ये, म्हणजे प्राईस तुम्ही वाढवू शकता आणि तुम्ही त्या प्राईसनुसारही करा की, पण तुम्ही डायरेक्ट कसं भेसळ कसं करू शकता? भेसळ करायला न पाहिजे. ते आपल्या सर्वसामान्य लोकांच्याच हेल्थसाठी खूप हानिकारक आहे. हे मला तुम्हाला सांगायचं होतं. बरेच दिवस झालं हे करावं करा म्हटलं. आज घरी होतो, वर्क फ्रॉम होम घेतलेला आहे. थोडासा एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. हे कसं वाटतं तुम्हाला मला कमेंट करून सांगा. लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय असेल तर सांगा. Thank you.